आज आहे 4 जून, आज निवडणुकीचा पण निकाल आहे. आज आपला वरुण राजा पण आपल्या वरवंडी गावात प्रसन्न झाला. चला तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपल्या गावात वळीव पावसाची हजेरी लागलेली आहे. पाऊस आलेला आहे, तुम्हाला थोडक्यात व्हिडिओ पण दाखवतो. कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, नक्की शेअर करा. आज खत भरायचं काम सुरू होतं, पाठीमागे बघू शकता पाऊस पण आलेला आहे. वरवंडी गावात वळीव पावसाचं आगमन. मान्सून आज अद्याप आलेलं नाही, पण मान्सून सक्रिय होईल. आता वळीव पाऊस तुम्हाला मागच आहे, विजाच्या कडकडासह पडू राहिला आहे. थोडा लांब आहे, आपल्या पानोडी घाटावर पडू राहिला आहे समोर असा पाऊस. त्या गावात पावसाचं आता आगमन होणार आहे लवकरच. भरपूर असं आवळ आलेलं आहे. आता हे JCBचे काम आता शेवट टप्प्यात आले, पाऊस झाले, आपलं JCB पण आता उभा राहणार आहे. अशा प्रकारे आता हे 2024चं सीझन संपलेलं आहे. आता काय पाऊस झाले होते JCBचा, तिकडं समोर तिथं पाऊस सुरू आहे, विजांचा पण आवाज येतोय, तो पण आलेला आहे. भरपूर असं काळं आभाळ आलेलं आहे. तर मित्रांनो, मान्सून पण लवकर आपल्या काय हजर आता वळीव म्हणतात तुला, वळीव पाऊस सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्या वरवंडी गावात पाऊस सुरू झालेला आहे. आता मशीन पण उभं करून दिलेलं आहे. तुम्हाला आता वाऱ्याचा पाऊस होता आवाज येत असेल, अशा प्रकारे पाऊस सुरू झालेला आहे. पावसात असा गरम गरम चहा असताना चहा प्यायला मजा येते. पाऊस चालू आहे आता, हे चहा प्यायचं काम. भरपूर असा पाऊस, वरवंडीत पाऊस सुरू झालेला आहे. वरवंडी गावात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. काही ठिकाणी झाडं उन्मळून पडली व काही ठिकाणी शेडचे पत्रे उडाले. काही लोकांचे घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हा वळीव पाऊस असून हा जिथं पडतो तिथं तिकडेच पडतो. अशा प्रकारे भरपूर असा वादळी वाऱ्यासह तुफान असा पाऊस झाला. काही वरवंडी गावात काही भागात जास्त झाला, काही ठिकाणी थोडा कमी झाला. अशा प्रकारे भरपूर असे वारे सुरू होते. बघा मित्रांनो, किती तुफान पाऊस सुरू आहे वरवंडी गावात. हा पहिलाच पाऊस आहे आपला 2024 मान्सूनचा सुरुवातीचा पहिला पाऊस. आता थोडा.
मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या वरवंडी गावाला पाऊस झालेला आहे. आता बघूया पेरण्या होतात का. अशा ढेकळात पाणी पण साचलेलं आहे. भरपूर असा पाऊस झालेला आहे. तेव्हा पाऊस सुरू आहे आता थोडा बारीक बारीक, विजा पण चमकतात. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आपल्या पावसाला सुरुवात झालेली आहे. आता 2024 संपलेला आहे आपल्या JCB. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा मराठीव्हिडीओ. तोपर्यंत जय जवान जय किसान. आता चला लागूया पेरणीला.